नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहूया कर्मचाऱ्यांसाठी आजची मोठी अपडेट. 2029 लोकसभेआधी कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार, जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. केंद्रीय कर्मचारी आठव्या वेतन आयोगाची वाट पाहत आहेत. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार असा प्रश्न विचारला जात आहे. आठवा वेतन आयोग हा 2027 किंवा 2028च्या दिवाळीपर्यंत लागू होऊ शकतो असं सांगण्यात येत होतं. मात्र आता ऑल इंडिया रेल्वे मेन्स फेडरेशनचे जनरल सेक्रेटरी शिवगोपाल मिश्रा यांनी याबाबत मोठा दावा केला आहे. शिवगोपाल मिश्रा यांनी सांगितले की सरकार आपले काम करत आहे, त्यामुळे एरियर लोकसभा निवडणूक 2029च्या आधी किंवा त्याच्या आसपास मिळू शकतो. त्यामुळे कर्मचाऱ्यांना खूप वेळ वाट पाहावी लागणार आहे. जर आयोगाने स्वतः अंमलबजावणीची शिफारस केली तर युनियन थेट सरकारला त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आवाहन करेल. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी या 1 जानेवारी 2026पासून लागू केल्या जातील. यानंतर एरियर दिले जातील, असंही त्यांनी सांगितलं. वेतन आयोग नक्की काय काम करणार? आयोगाचे उद्दिष्ट कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे पगार, भत्ते, बोनस, ग्रॅज्युइटी आणि इतर गोष्टींचा आढावा घेणे आहे. यामुळे सरकारवर कोणताही आर्थिक भार पडणार नाही. आर्थिक संतुलन राखले जाईल. आयोग राज्य सरकारवर होणाऱ्या परिणामांचे मूल्यांकन करेल. त्यानंतर सार्वजनिक उपक्रम आणि खाजगी क्षेत्रामधील पगार रचनांची तुलना करेल.